आता जीबी माझी.
कुणाची आहे jcb? तुझी? कुठं आहे?
आता मी माझ्याच येते.
हा खेळ.
अजून होता त्या एक दोन, हा दोन वाजले, अजून चार लाख चार पाच लाख.
सी चिनू
हाय आहे टाकले. पुन्हा
तुझ्याची मी
काय करते? जेवण मातीत. कुठे jcb?
तिकडे गेलं नाही तर ते
पळा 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 पळा. जा की पप्पापाशी उभी राहा, जा पप्पापाशी उभी राहा, जा जा तू. ही पुढं जायला. या कुणाची jcb आहे पिले?
माझी.
होय.
आता मी माझ्याच येते.
हम्म. बघू हात, हात बघू मातीनं कसं झालं. घरी येते का नाही? आ घरी येत नाही तू? हम्म मातीत. चल बाय बाय कर जेबीला, जाऊया आपण.
Bye bye jcb.
हम्म, चल घरी. मी कशाला ये? हाय मी येत्या. तू काम करत्या काम.
थांब.
हम्म कशी काम करत्या? तुला पण ए शी तस नाही करावं. शी माणसं उभी राहिलेत का नाही? तसं करायचं नाही. वेडी आहेस का? बघ की गप्प ब- गप्प बसून पप्पापाशी उभी राहा. जा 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 की पप्पापाशी उभी राहा चिनू.
मी माझ्या
हम्म मी जाऊ? जाऊ का? जा jcb पाशी एक फोटो काढते. काढू का? आली jcb, आली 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 आली.
गेटमध्ये त्या गेटमध्ये आहे ना बरं का, ते गेट जरा साडी आहे ना थोडीशी जाता जाता शेवटी.
काय झालं? हम्म जा पप्पाच्या पप्पा बरोबर जा तिकडे. ऐ पप्पाकडे जा की.
आणि आता
ऊन आलं ऊन.
पप्पा इथं टाकतो, इथं टाक, इथं टाकती मी माझ्या.
ती मातीत खेळते आता. थांब इथं. शी चिनू. होय, बाय करा, बाय बाय करा.
Bye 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 bye.
मला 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 बाय करा. Flying किशी द्या. ऐ शी, मातीचा हात लागला. डन करा. काय करताय तुम्ही?
हो भैया.